kingaon या गावात मरीमाता मंदिरासमोर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते पुलिंग बूथ वाटप करत होते. तेव्हा त्या ठिकाणी एका साठ वर्षीय इसमाने सांगितले की हे मंदिर आहे, या ठिकाणी आपण राजकीय कुठलेच कामकाज करू नये. याचं वाईट वाटून एका तरुणाने साठ वर्षीय इस्माला थेट शिवीगाळ करून त्यांना मी तुम्हाला दोन दिवसात पाहून घेईल अशी धमकी दिली. ही घटना दिनांक बारा May रविवार रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटाला घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात साठ वर्षीय वृद्धाने एका तरुणाविरुद्ध बारा May रविवार रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटाला तक्रार नोंदवली आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सुसज्ज अशा G T Mahajan English medium स्कूलमध्ये दिनांक चौदा May रोजी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या शाळेत प्राचार्य पदासाठी एक जागा आहे, तर प्रायमरी टीचरसाठी तीन जागा आहेत. यामध्ये प्रायमरी इंग्रजीचा टीचर, प्रायमरी सायन्स मॅथचा टीचर आणि एक स्पोर्ट्स टीचर अशा या जागा भरल्या जाणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर दिनांक चौदा May रोजी जी टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये आवश्यक कागदपत्रासह भरती प्रक्रियेत सहभागी होऊन मुलाखत आपण देऊ शकतात. अधिक माहितीसाठी G T Mahajan English school येथे संपर्क साधावा. किनगाव या गावात मरीमाता मंदिर आहे. या मरीमाता मंदिरसमोर सरफराज युनुस पिंजारी हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पोलिंग बूथचे वाटप करत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते कार्यकर्त्यांमध्ये पोलिंग बूथचे वाटप करत होते. तेव्हा तेथे अरुण मुरलीधर पाटील वय साठ वर्ष यांनी त्यांना सांगितले की हे मंदिर आहे, मंदिराच्या जागेवर आपण राजकीय कामकाज करू नये, आपण बाहेर कुठेतरी करा, असे ते बोलले. तेव्हा अशा बोलल्याच्या रागातून सरफराज युनुस पिंजारी यांनी अरुण पाटील यांना शिवीगाळ केली आणि दोन दिवस जाऊ द्या, मग मी तुम्हाला बघून गेले अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अरुण पाटील यांनी सरफराज तडवी याच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीसपासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.